हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर काल आम्हाला जे गिफ्ट मिळालं सोमवारी महादेवांच्या पिंडीचं, तर खूप सुंदर होतं ते आणि सगळ्यांनाच फार आवडलं. खूप साऱ्या कमेंट्स आल्या, बऱ्याच ताईंनी विचारलं की त्या झाडाचं नाव काय आहे, पण एक्झॅक्ट त्या झाडाचं नाव मला पण माहिती नाही आणि मी त्यांना विचारलं पण नाही आम्हीसुद्धा, तर ते विचारून तुम्हाला नक्की सांगू.
तर इथे पहा, हा व्हिडिओ आदल्या दिवशी रात्रीचा आहे. ध्रुव आणि त्याचे पप्पा कसे खेळतायत. ध्रुवला पप्पा आले की असं खेळायला फार आवडतं आणि रोज संध्याकाळी ते त्याच्याबरोबर एक अर्धा तास का होईना असं खेळतात. तर अंगावरती उड्या मारणं वगैरे असं भरपूर चालतं, त्याच्यामुळेच त्याला पप्पा फार आवडतात आणि त्याच कारणामुळे तो पप्पांना मिस फार करतो, कारण त्याच्याबरोबर राजू टाईम स्पेंड भरपूर करतात आल्याच्या नंतर, दिवसा म्हणा रात्रीचं म्हणा, कुठेही काम चालू जरी असलं तर त्यांच्या अवतीभोवती तो भटकत असतो ध्रुव. तर चला, काल जे आपण आप्पेवडे बनवण्यासाठी डाळी, पोहे वगैरे काय काय असेल ते भिजायला घातलं होतं आणि रात्रीचं वाटून ठेवलं होतं. कालच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं होतं आम्ही काय काय यामध्ये टाकले. तर छान असं पीठ मस्त असं फर्मनंट झाले, म्हणजे थोडक्यात फुगले आणि खूप मस्त असे ह्या मिश्र डाळींचे आप्पेवडे होतात. याच्यात पाहिजे असेल तर आपण व्हेजिटेबल पण कट करू शकतो, गाजर, सिमला मिर्च किंवा आवडीचे कुठलेही आपण भाज्या याच्यामध्ये टाकू शकतो, छोट्या छोट्या कट करून. मुलं शक्यतो तशा भाज्या खात नाहीत, तर अशा पद्धतीने आपण जर केलं तर मग मुलांच्या पोटातही जातात. तर आज मी फक्त प्लेन बनवते, कांदा टाकलाय फक्त आणि मीठ टाकले बस. हिरवी मिरची कोथिंबीर टाकली तरी चालेल, पण ध्रुवमुळं आम्ही मग कोथिंबीर आणि हिरवी मिरची शक्यतो स्किप करतो, कारण मग हिरवी मिरची ना तो म्हणजे कोथिंबीर जरी टाकली तरी हिरवी मिरची मिरची म्हणून तो मग खात नाही, त्याच्यामुळे आम्ही त्याच्या बेनं मग दोन्ही पण टाकत नाही. थोडंसं पीठ कधी कधी शेवटला ठेवून टाकत असतो, पण आज नाही टाकत, असंच प्लेन बनवतोय. सगळीकडे थोडंसं सगळं हे आप्पे पात्र घेतलं, याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकले. प्लेन पण कधी कधी बनवत असतो, पण थोडीशी जी मोहरीची फोडणी घालून आप्पे वडे बनतात ना ते फार टेस्टी लागतात. म्हणून मग इथे ना आप्पे पात्रामध्ये सगळीकडे तेल घालून घेतले आणि तेल थोडंसं तापलं की यामध्ये ना थोडी थोडी मोहरी सगळ्या याच्यामध्ये टाकून घेते मी अशा पद्धतीने. आणि मोहरी छान तडतडली की लगेच त्यामध्ये चमच्याने ना हे टाकून घेत आहे आप्प्याचं बॅटर. काय होतं, चमच्याने ना इकडे तिकडे सांडत नाही आणि पटपट असं हे भरलं जातं. अगदी झटकीपट होतात हे. 4 ते 5 मिनटं त्याला झाकून ठेवलं की पटकन होतात, अजिबात चिकटत वगैरे नाहीत, इझी पलटी होतात. तर हे पहा, अगदी 4 ते 5 मिनिटामध्ये झाकण ठेवून ठेवलं होतं आणि अगदी इझी तेल टाकल्यामुळं ना इझी पलटी होतात हे, कुठेही चिकटत वगैरे नाहीत. आणि मस्त असे खरपूस रंग येऊपर्यंत भाजू दिले. तर थोडासा हलका कलर पाहिजे असेल तर लवकर बंद केलं तरी चालेल, कारण अगोदर थोडंसं हे आप्पे पात्र भाजलं होतं त्यामुळे थोडासा जास्त रंग आलाय, पण चालेल. जास्त थोडेसे क्रिस्पी झाले तर खायला छान लागतात गरम गरम. तर हे आप्पे वडे चटणीबरोबर किंवा सांबर, जशी इडलीचं सांबर किंवा नारळाची चटणी असते तसं जरी कॉम्बिनेशन केलं तरी खाण्यासाठी खूप छान लागतात. आता हॉटपॉटमध्ये भरून ठेवते झाकण लावून, जेणेकरून ना बराच वेळ हे गरम राहतील. तर ज्याला आप्पे वडे खायला आवडतात आणि ज्या ताईंना बनवायला आवडतात तर ह्या अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. अगदी कोणीही बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे ही.
तर सकाळ सकाळ नाश्ता बनवत होतो दोघी किचनमध्ये आणि त्यात त्यांनी लगेच आवाज दिला. तर म्हणले इकडे इकडे या दोघी पण, तुम्हाला सरप्राईज आहे दोघींना. तर आम्ही म्हणलं नेमकं काय सरप्राईज आहे सांगा. तिथूनच गॅस चालू आहे, स्वयंपाक करतोय आम्ही आणि नाश्ता पण बनवतोय. तर नाही म्हणले या तुम्हाला इथं आल्याशिवाय नाही कळणार. तर आम्ही म्हणले नाही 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 नाही, असं जिद करून करून नाही म्हणले आलेच पाहिजे, गॅस बंद करा आणि खूप छान आहे, तुम्ही दोघी खूप खुश होता. तर म्हणलं चला काय सरप्राईज आहे, आम्ही तर पाहून आलोय, पण म्हणलं आता चला तुम्हाला सरप्राईज द्यावा की नेमकं काय पाहिलंय आम्ही असं.
चला दाखवतो तुम्हाला काय सरप्राईज आहे.
तर चला तर हे ना गवत काढत होते सकाळ सकाळ, पाठीमागचं सफाई करत होते, तर त्याच्यात त्यांना ते दिसलंय. तर पाहू आपण आता काय ते. तुम्ही खूप खूप खुश होणार आहे.
स्पेशली छोट्या मुलांना तर फार आवडणार आहे, सगळ्या मोठ्यांना तर आवडणारच पण छोट्या मुलांना सुद्धा खूप आवडणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला इथे 2 सिलेंडर दिसत असतील. तर एका ताईंनी ना खूप म्हणजे आपल्या ज्या ताई आहेत खूप बारीक बघतात काही काही गोष्टी आणि खरंच पाहिल्या पण पाहिजे. तर त्यांनी विचारलं होतं ताई तो तुमचा जो सिलेंडरचा पाईप आहे तो तिथनं बाहेर गेला, मग खाली तर तुमचं सिलेंडर कुठं दिसत नाही, तुम्ही ट्रॉल्या ज्यावेळेस क्लीन केल्या त्यावेळेस आम्हाला दिसलं नाही. तर हे पहा सेफ्टी पर्पजसाठी आम्ही सिलेंडर आहे ना हा पाईप डायरेक्ट आतून बाहेर काढून इथं सिलेंडर आहेत आमचे गॅसचे, संपलं की एक्स्ट्रा पेअरमध्ये पण इथंच असतो.
म्हणजे इथं असतं स्टोर रूम मध्ये, इथनं बाहेर काढतो, पण जस्ट आता आज टाकी भरायची आम्हाला, त्याच्यामुळे बाहेर काढून ठेवलेला आहे तो.
हा तर हा बघा हा मोकळा झालेला आहे आणि हा कालच लावला, आता ही टाकी भरायची. तर हा सेफ्टी पर्पज आम्ही इथं केलाय. तर इथं आम्हाला आहे ना थोडंसं असं एक फर्निचरचं बनवून घ्यायचं होतं सिलेंडर ठेवण्यासाठी, पण मग ते स्टोर रूम इथं आलं आणि मग इकडं जाण्यासाठी आम्हाला रस्ता थोडासा ब्लॉक होईल म्हणून मग ते तसंच ठेवलं आम्ही. म्हटलं असू द्या खाली असले तरी उलट ओपन स्पेस मध्येच पाहिजे सिलेंडर, त्याच्यामुळे असंच उघडं ठेवलं आम्ही. तर पाहूयात चला सरप्राईज काय आहे ते मस्त असं.
तर हे पहा सकाळ सकाळ सगळं गवत काढले आणि कापून खाली टाकले. आता उचलते नंतर. आणि पलीकडच्या साईडला गेले ते पहा, ओ हाय का <laughs> म्हणजे त्या साईडला दिसत नाहीयेत. तर ते काम चाललंय त्यांचं. तर त्या दिवशी वारा भरपूर सुटला होता पावसाने नाही का, तर हे आमचा कपडा सगळा निघला होता, सगळा उडून गेला. तर मग ते तेच बांधायचं काम चाललंय त्यांचं.
आणि हे बघा हे सगळं इथं घाणुऱ्या आलत्या, ह्या सगळ्या त्यांनी तोडल्यात आणि ही एकच फांदी ठेवली आहे. तर ही कशासाठी तुम्हाला दाखवते मी कशासाठी. खूप सुंदर असं मनाला भावून जाणारं दृश्य आहे इथं या फांदीमध्ये. खूप छान छोटं छोटं इथं केलेलं आहे चिवताईनी घरट आणि त्याच्यात खूप सारे छोटे छोटे पिल्ल आहेत.
तर हे पहा किती पिल्ल आहेत पहा, 4 आहेत ना ताई?
1 2 3 4. हा जास्त नको हात लावायला.
तर त्यांनी पहा अजून म्हणजे हे पण नाही केलं, डोळे पण नाही उघडलेले, फक्त आणि फक्त ते किती दिवसाचे असतील?
2-3 दिवसाच्या नाही गो, 4-5 दिवसाच्या असतील.
हा
त्यांना चांगले फेदर आलेत, म्हणजे पंख आलेले आहेत चांगले.
हा किती छान दिसतंय.
चिमणीच आहे ना राजू ही का दुसरं काही हो?
चिमणी दुसराच पक्षी वेगळा.
है ना, चिमणीचे असे पंख नसतात, कारण आपल्या POP मध्ये दिलते त्यावेळेस चिमणीचे थोडस वेगळं असतं पंखांवरती.
तर सकाळ सकाळ ना राजू म्हणजे हे सगळं कट करत होते. मागची जी अडचण आहे ती, कारण आता पावसाळा लागलाय तर कीटकांची वगैरे भीती वाटती, त्याच्यामुळे ते म्हटले की मी हे साफ करून घेतो. तसं तर ते नसताना मग आम्ही वर्कर वगैरे लावून करून घेत असतो कामगार, पण ते आल्याच्या नंतर त्यांना हे काम करायला आवडतं, त्याच्यामुळं मग त्यांनीच हे पाहिलं बघा आणि लगेच आम्हाला बोलवलं. तर सकाळी स्वाती जाऊन पाहून आलती आणि नंतर मग आम्ही गेलो पुन्हा. म्हणजे काय आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की आपलं घर आहे आणि आपलं घराची सफाई करण्यात लाच कुठली, त्याच्यामुळे ते वर्कर लावून देत नाही. आल्याच्या नंतर आम्ही जरी म्हणलं ना की कामगार बोलवा तर ते म्हणतात नाही, आपलं घर आहे आपणच साफ करायचं. ह्यांना पण फार आवडतं हे सगळं, पण ह्यांना काय आहे की टाईम मिळत नाही, शक्यतो जास्त बाहेर असतात, त्याच्यामुळे मग ह्यांच्याच्याने नाही होत. त्याच्यामुळे राजू आले की सगळं आमचं सगळं म्हणजे ते कामगार बाहेरून बोलूनच देत नाहीत. ते त्यांचा एक हट्टच असतो की नाही मी सुट्टी आहे तोपर्यंत मला पण टाइमपास होईल आणि मला मेन मीन्स आवड आहे ह्या कामात, त्याच्यामुळे ते करतात. तर मस्त असं हे यांच्याकडं पाहिलं ना ह्या पिल्लांकडं तर खूप भारी वाटतंय, आम्हाला तरी भारी वाटलंय आणि तुम्हाला सुद्धा व्हिडिओ थ्रू खूप फ्रेश वाटलं असेल. पहा ना किती चिमुकलं एक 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 काडी आणून त्यांनी हे बनवलंय आणि त्यात पिल्लं घातली.
साहेब, ओ साहेब, आता बाहेर या, बाद झालं. झाली का पॅकिंग करून तुमची?
नाही नाही, वायर ढिली झाली ना आपली जाळी.
हा, जाळी ढिल्ली झालती ना.
साहेबांना आल्याच्या नंतर हे काम असे गार्डनिंगचे हे असं फार आवडतं क्लीन करायला.
वरनं दाखवते तुम्हाला काय चाललंय यांचं.
ऐक ना, मला असं वाटतं इथं
तार आवडायचं काम चाललंय ना.
मी मला
पहा इकडं मागच्या साईडला अशा पद्धतीने खूप मोठे मोठे घुशींनी पण भुयारं केली होती. आणि इकडं काय म्हणतात ना, मुंग्यांचं घरटं पण बघा तिथं थोडं थोडं व्हायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे मोठं घरटं झालं असतं तर सापाची पण भीती आहे. त्याच्यासाठी आम्ही ही सेफ्टी नेट इथं बसवलेली आहे हाफ, म्हणजे जे नाही करून की आतमध्ये काही येणार नाही अशा पद्धतीने. आणि साहेबांचं सुट्टीवर आलं की हे पहा असंच काम चालू असतं यांचं.
बरं मी काय म्हणते, कोण कोण या मताशी सहमत आहे? मला काय वाटतं की इथं आहे ना थोडंसं पाणी आणि थोडेसे दाणे कशामध्ये तरी असे अडकून हँग करून ठेवले
हा
हो बरोबर बरोबर.
तर चिमणीला बाहेर जायची गरज लागणार नाही.
बरोबर आहे का देवरजी?
हा ठेवा ना, खाते बिचारे.
तुम्ही ठेवा, मी चालले बाहेर आता.
मी ठेवतो.
हा थोडंसं कशा तरी बॉटल वगैरे कट करून किंवा वाट्या आहेत प्लास्टिकच्या, त्याला सुद्धा असं भोक्षे पाडून थोडीशी छिद्र पाडून बांधलं ना तर चार चार पिल्ल आहेत तर तिला बिचारीला बाहेर जावं लागतं.
हा हा
ते इथं खाणं दाना पाणी इथं असल्यावर ती इथनं कुठं जाणारच नाही मग.
हा, पिल्लांना खाऊ घालून जाते.
हा ते इंजेक्शनाने पण खाऊ घालते बरं का, पण त्यांची मम्मी आहे म्हणल्यानंतर इंजेक्शनाची काय गरज
नाही नाही, आई आहे ना त्यांना कशाला.
पाहू नाही तर आपण आल्यानंतर हे करू, आल्यानंतर त्यांना
नाही. हा पण आहे ना चिमणी इथं नक्की,
हा.
बाई हात लावणं पण गुन्हा आहे ना. म्हणजे काय आहे की मागच्या वेळेस पण एका चिमणीचं पिल्लू आम्ही पकडलं होतं, तर त्यावेळेस तुम्हीच आम्हाला सांगितलं होतं, तुमच्याच कमेंट्स आलत्या की ते हा चिमणी ही ब्राह्मणी नसती आणि तिच्या पिल्लांना हात लावला की ती पुन्हा पिल्लांना जवळ घेत नाही किंवा पिल्लांना ऍक्सेप्ट करत नाही.
आपण हात नाही लावला त्याला, ब्राह्मणी असती.
म्हणून मग आता हे तर वेगळेच पक्षी आहेत काहीतरी,
ही चिमणी नाहीये, वेगळाच काहीतरी पक्षी आहे. कावळे आहेत की काय काय माहित, पण कावळा
कावळे नाही मला असं वाटतंय की ते हे आहेत
काय
अरे ती काळा पक्षी नाही का, ती काळे तो की येईन थांबा ठीक आहे.
काळे, साळुंकी, साळुंकी,
मला तर ह्या
साळुंकीचे आहेत.
हा साळुंकीची पिल्ल आहेत मला असं वाटतंय ते.
आणि मला ह्या पानांचा वास लय आवडतो, घाणेऱ्या, घाणेरी, घाणेरी ना.
घाणेरीच्या. तर हा, तर मी म्हणते अजून 3 दिवसामध्ये हे असे छान मोठे होतील ना अजून, तर त्यावेळेस पण तुमच्यासोबत शेअर करू.
पण त्यांना उडायला अजून 15 दिवस लागतील मला.
पण तोपर्यंत आपण शेअर करत जाऊ 2-2 दिवसाला, कारण
हा, तर तुम्हाला रोज किंवा मग 2 दिवसाच्या व्हिडिओ मध्ये यांना आम्ही शेअर करू. जोपर्यंत इथं आहेत तोपर्यंत. चला आता चिमणीने जर आम्हाला इथं पाहिलं तर ती लगेच जागा शिफ्ट करीन त्यांची.
कारण आहे ना आपल्याकडे बघ ते बर्ड होते सगळे ते रंगीबिरंगी, तर त्यांनी हा बजीच बर्ड होते.
हा, बजीज बजीज आणि लव बर्ड होते माझ्याकडं उडीसाला असताना. 4 वर्ष मी त्यांना म्हणजे घरामध्ये सोडून द्यायची. सकाळ सकाळी एकदा उठलं का दरवाजे पॅक करून मी सोडून द्यायची. त्यांना चांगली वर्षभर सवय लागली. नंतर मी दरवाजा ओपन करून पण सोडत होते ना, ते मस्त दिवसभर फिरून फिरून परत ते घरात येत होते. माझ्याकडं जे दुसरं चॅनल होतं आमचं एक हिंदीचं, त्याच्यामध्ये मी व्हिडिओ पण शेअर केलेले आहेत. दिवसभर अगदी फिरून यायचे ते परत रिटर्न आमच्या घरामध्ये, म्हणजे घरामध्ये माझ्या खाण्यासाठी. तर खूप छान असं बॉन्डिंग झालं होतं त्या बर्डचं. आणि त्याच्यानंतर येताना घरी सुद्धा आणले होते आम्ही. पण काय माहिती
हा, आणि घरी आणल्याच्या नंतर त्यांनी अंडी पण घातली होती आणि पिल्ल पण काढली होती. तर त्याच्यामुळे माहिती पर डे म्हणजे दिवसाला त्यांची भरपूर अशी पटापट पटापट वाढ होती त्यांची, त्याच्यामुळे माहिती आहे.
ग्रोथ व्हायची.
तर आता उद्या परवा
पण आमच्याकडे एक बदमाश अशी मांजर होती तिकडं. तिने ते एक दिवशी ध्रुवने त्याचं ते जे केसचं जे डोर होतं ते उघडलं आणि आतमध्ये जाऊन त्या मांजरीने सगळे पिल्ल खाल्ले. तर ध्रुवाच्या स्कूलमध्ये गेलतो ध्रुवाचं ऍडमिशन घेण्यासाठी, म्हणजे त्याचं स्कूल आम्ही चेंज केलंय. तर तिथं गेलो होतो. असे पहा ध्रुव पण बसलाय आणि छान असा इंटरव्ह्यू दिलाय ध्रुव बाळाने आमच्या. खूप जास्त बोलून इंटरव्ह्यू दिलाय. फक्त त्याला बोलताच येतं, लिहिता काही येत नाही, लिहित काहीच नाही, फक्त ओरलीच छान येतो.
लिहिता काय येत नाही, <laughs> लिहितच नाही
आणि रिटर्न मध्ये त्याला पेन्सिल पण तो हातात धरत नाही, लगेच म्हणतो बोट दुखतं माझं, लय बोट दुखायला लागलं, मला लिहित.
मला झोपच आली, काही पण कारण सांगत असतो कंटिन्यू.
हा असे.
तर आता नर्सरीला होता, पण तिथं तो बोलताना एवढा छान बोलला का ते म्हणले डायरेक्ट UKG ला आपण ऍडमिशन घेऊ. तर आम्ही म्हणलं त्यांना की तो रिटर्न मध्ये काही लिहित नाही काय नाही, तर ते म्हणले आमची जिम्मेदारी राहील ती, तो करीन करायला लागल्यावर. तर
पण काय माहिती आम्हालाच टेन्शन आलंय आता की नर्सरीमध्ये त्याने एक लाईन पण ओढलेली नाही आणि आता डायरेक्ट नर्सरी मधून UKG मध्ये, म्हणजे त्याचं एज पण त्याच्यातच बसत होतं.
हा
मागच्या ज्या स्कूलवाल्यांनी त्यांनीच त्याचं ऍडमिशन मला असं वाटतं म्हणजे रॉंग केलंय, कारण आता
रॉंग म्हणजे. आणि त्याच्या अगोदर ज्यावेळेस मी याला होते, पंजाबला होते, तर तिथं ज्यावेळेस ते 3.5 वर्षाचा होता त्यावेळेसच मी त्याच्या पप्पांना म्हणत होते की आपण त्याला नर्सरीमध्ये टाकून देऊ. पण पप्पाचा लाडला एवढा की पप्पा लगेच म्हणायला लागले की ते लई खूप छोटा आहे आणि येऊ शकपणी तो स्कूलमध्ये जाणार नको, असं तसं, त्याचं बचपन नको छिनून घेऊ, ते लई लहान आहे अजून. म्हणजे भरपूर मग त्यांनी नाहीच टाकून दिलं मला. मग तिथनं आमची पोस्टिंग आली, त्याचं वर्ष कसं पण निघलं असतं, पण त्यांनी नाही टाकून दिलं. मग त्याच्यामुळे एक वर्ष तो लेट झाला. मग मी इथं आल्याच्या नंतर नर्सरीमध्ये टाकलं.
मग आता नर्सरी LKG
थांब रे.
उघडलेलं आहे काय?
तर LKG मध्ये त्याचं एज बसत होता, पण तरी सुद्धा मग त्यांनी पण नर्सरी मध्येच घेतलं ऍडमिशन आणि आम्ही पण मग नर्सरी मध्ये, ते म्हणले ठीक आहे नर्सरी मध्ये तर नर्सरी मध्ये.
पण मग आता असं झालंय की त्याला नर्सरीमध्ये तो फक्त गेला आणि टिफिन खाऊन आलाय, याच्या व्यतिरिक्त त्यांनी काहीच केलं नाही. तो ओरली सगळा बोलतो पण त्याला लिहिता काहीच येत नाही. तर आता पाहूयात UKG मध्ये टाकल्याच्या नंतर डायरेक्ट आम्हाला पण टेन्शन आलंय की आता हा काय कारण UKG मध्ये डायरेक्ट सेंटेन्स आहेत लिहायला आणि सगळं कर्स्यू म्हणल्यानंतर पाहूयात आता काय करतोय. ते म्हटले आमची रिस्पॉन्सिबिलिटी, आमची जबाबदारी, तर आपण तर 90% देऊयात ह्यासाठी. पण ऐकलं पाहिजे मेन म्हणजे तो ऐकतच नाही, खूप जिद्दी आणि हट्टी आहे.
हो तेच तर.
तर काय माहिती आता काय करतोय. करशील ना अभ्यास तो नक्की?
हा.
आणि मेन म्हणजे लाडाचा दिवा आहे.
हा, टमाटर बी खायची.
टमाटर नाही खायचे, अभ्यास करशील का नाही सांग छान.
इथे नर्सरी मध्ये थांबलोय तर तिकडे बोर्ड लागलेला आहे बाहेर टोमॅटो व्हेजिटेबलचा सगळा, तर तिथं पाहून म्हणतोय की मला टोमॅटो खायची.
तर काल जे ज्यांनी आम्हाला झाड गिफ्ट दिलं जे पिंडीचं, त्यांचीच नर्सरी ही सद्गुरू हायटेक नर्सरी, नगर पुणे हायवे वरती. तर इथूनच आम्ही सगळे जसं की सांगितले झाडं घेतलेत. बऱ्याच त्यांनी कालच्या व्हिडिओ खाली पण कमेंट्स केलत्या की ताई नर्सरीचा नंबर द्या. तर नगर पुणे हायवे वरती आहे, तुम्ही आता जाता इथं पाहिलं तरी सद्गुरू हायटेक नर्सरी म्हणून आहे, व्हिजिट करू शकता. तर ध्रुवाला इंटरव्ह्यू मध्ये विचारलं की तू स्कूलमध्ये कशाला येशील, मस्ती करायला येशील की टिफिन खायला येशील की अभ्यास करायला येशील? त्याने डायरेक्ट काहीही विचार न करता उत्तर दिलं की मी मस्ती करायला येणार, लगेच पटकन अगदी.
हो, आणि अजून एक दोन झाडं घ्यायचे त्याच्यासाठी दाजी गेले तर आणायला. आम्ही दोघी जणी होतो, आमचे साहेब का आले नाही, ते म्हणले जा तुम्ही जाऊन या. आणि आमच्या रुद्राचं पण काही स्कूलचं युनिफॉर्म आणि सॉक्स वगैरे थोडंसं काहीतरी सामान घ्यायचं होतं आणखी आम्हाला, त्यासाठी मग आम्ही तिघ जण आलतो.
ओके बस.
आणि माझं मेन म्हणजे याच्या ऍडमिशनचं काम होतं.
तर इंटरव्ह्यू मध्ये तर लय बोललेच साहेब चारा चारा, पण ओरली काही येत नाही. आता काय माहिती काय करतोय है ना ध्रुव?
ओरली नाही, रिटर्न मध्ये.
हा सॉरी, रिटर्न मध्ये आता तो मला असं वाटतं भरपूर मार खाणार आहे एवढ्या 2-3 महिन्यामध्ये, कारण ज्या पण वेळेस त्याला आम्ही लिहायला लावतो काही तर त्यावेळेस भरपूर मार खातो. मम्मीचा खातो, मग माझ्याकडे येतं, मग मी म्हणते आणि इकडे मी घेते. आणि मग म्हणजे तसे माझ्यामध्ये पेशन्स आहे, कारण मी हा टीचरचा जॉब केलेला आहे 3 वर्ष प्री प्रायमरीवर, पण तरी पण हा सगळ्यांच्या थोडा व्यतिरिक्तच मुलगा आहे, नाहीच ऐकत हा. मग माझ्या हातनी पण शेवटी तो मार खातोच खातो, आणि मग सगळ्यांच्या हाताने मार खाऊन पण तो नाहीच करत.
तेच तर.
असं त्यांनी 1 वर्षभर केलं आणि मारून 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 पूर्ण असा वीक झालता.
नाही.
मग आम्हीच म्हंटल,
आणि दर दिवस रडत होता, दर दिवस रडायचा, वर्षभर त्यांनी रडत शाळेत गेला तो, असं मन लावून गेलाच नाही.
आणि एकदम असा वीक झालता. मग त्याच्यानंतर आम्हीच म्हंटल की जाऊ दे, आलं तर आलं आणि नाही नाही आलं जाऊ दे, त्याचं वय आहे खेळण्याचं, नंतर पाहूयात. जर थोडस मोठं झाल्याच्या नंतर त्याला एकदा कळायला लागलं की आपोआप तो करन, म्हणून मग शेवटी शेवटी आम्हीच नाही मारलं. पण त्याला आता काहीच येत नाहीये, तर थोडासा त्रास आता आम्हाला पण होईल आणि त्याला पण होईनच.
आणि त्रास पण कसा ते देतोय पहा, आणि नाटकं पण कसे करतो. आता रोज तुमच्यासोबत आम्ही शेअर करू. इतकी म्हणजे इतका नॉटी आणि इतका हे ना, असं माणसाला मनमोहन घालण्यासारखं, मनमोहनी फासा कशाला म्हणजे तसं घातले करतो माणसाला.
म्हणजे अभ्यास घ्यायला गेलं की लगेच जवळ येणार, गळ्यात पडणार, रडणार, लगेच म्हणजे मी जर रागवत असले तर मग येऊन माझे सगळं मला किस करणार सगळीकडं, नाही तर स्वातीला. म्हणजे माणसाला किती पण राग आलेला असला तर माणूस तिथेच लगेच गपचूप बसणार, लगेच म्हणणार तू माझी प्यारी आई आहे, तू माझी प्यारी मम्मी आहे, असं करतो नाटक लगेच. लई नाटक आहे ना, नॉटी बॉय आहे ना. ध्रुव अभ्यास करणार ना? सांग बरं तुझ्या फ्रेंड्सला, सांग बरं सगळ्या इकडे पाहून सांग बरं, तू अभ्यास करणार आहे का?
हा.
नक्की?
हा.
नीट हो म्हणायचं, हे काय असं नीट सांग, असं नाही करायचं, नीट बोल.
हा.
तू स्कूलमध्ये कशाला जाणार आहे? अभ्यास करायला का मस्ती करायला?
अभ्यास करायला.
व्हेरी गुड, असंच पाहिजे. हा, तुला तिथे टीचर म्हणले ना अभ्यास करायला स्कूलमध्ये यायचं, हा करशील ना अभ्यास?
हा. हा.
शान बाळ आहे. तर बघूयात आता ध्रुव किती अभ्यास करतोय ना. ध्रुवच्या आता स्कूलची शॉपिंग राहिली, कारण स्कूल उघडून एक 10 दिवस झालेत. आमचा ध्रुव ऑलरेडी लेट आहे. बघूयात आता उद्यापासून, है ना ध्रुव?
हा.
चला. आणि झाडं आणायला गेलेत. आमचं काय प्लांटेशन संपणार नाही मला असं वाटतं, कारण इकडच्या घरी तर झालंय, कुठेही जागा शिल्लक नाहीये. पण आता तिकडचं जसं की यांचं ऑफिसचं काम चालू आहे. बऱ्याच ताई विचारतात की ताई तुमच्या जुन्या घरी म्हणजे आता कोण राहणार, तिथे तुम्ही घर फक्त असं इन्व्हेस्टमेंट म्हणून बांधताय का? तर नाही, तिथे यांचं कन्स्ट्रक्शनचं जे ऑफिस आहे ते करत आहोत आम्ही. ए थांब रे. आणि ऑफिस बरोबरच गेस्ट हाऊस एक कमी होती की बऱ्याच ताई आम्हाला म्हणत होत्या इतकं मोठं घर बांधलं पण त्याच्यामध्ये गेस्ट हाऊस नाही, काय उपयोग. तर हे तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये म्हणावा किंवा आपल्या साईडमध्ये ना पाहुण्यांना सेपरेट रूम देणं किंवा मग असे गेस्ट आले त्यांना सेपरेट रूम मध्ये जर आपण झोपवलं, तितके पाहुणे आमचे इतके स्टँडर्ड नाहीयेत. आमचे सगळे साधे भोळे गावठी शेतकरी पाहुणे आहेत. आल्याच्या नंतर त्यांना आपल्या बरोबरच घेऊन झोपावं लागतं, अशा पद्धतीचे आहेत. सेपरेट जर आपण रूम दिली तर ते म्हणतील बघा आम्हाला असं वाळीत टाकलं त्यांनी, आम्हाला वेगळाच रूम दिला. तर म्हणजे त्या लेवलचे आपले पाहुणे नाहीयेत त्या. तर आपलं काही लहानपणापासून तितकं स्टँडर्ड मध्ये हे झालेलं नाहीये, लहानचे मोठे नाही झालेले.
लहानची मोठं नाही झालेलं आम्हाला.
आपले पाहुणे सगळे असे सिंपल आहेत. आणि राहिलं गेस्ट रूमचा प्रश्न, तर ते आम्ही गेस्ट रूम प्लस ऑफिस वगैरे तिकडे करत आहोत. तर ते गेस्ट रूम कशासाठी, जे जे कन्स्ट्रक्शन फील्ड मधले बाहेरचे कुणी गेस्ट वगैरे आले तर त्यांच्यासाठी करतोय. आणि कधी फंक्शनली कुणी आले जागा नाही पुरली तर त्याच्यासाठी. तर तिकडे गेस्ट रूम प्लस यांचं ऑफिस चालू आहे. आणि गार्डन वगैरे त्याची तर आवड आहेच, एवढं घर बांधले, गार्डन केले, ऑफिशियल तिथं पण गार्डन करायची यांची भरपूर इच्छा होती. तर पार्टी लॉन वगैरे असं सगळं काही चालू आहे तिथं. एकदा दोनदा आम्ही तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवलंय पण आता.
हो, आणि काल परवा ही पण कमेंट आली की तुमच्या जुन्या घराची होम टूर द्या. तर याच्या अगोदर पण आम्ही एकदा दिलेली आहे, त्यावेळेस ज्यावेळेस दिलेली आहे तर त्यावेळेस आमच्या घराची तोडफोड काही झाली नव्हती, जसं आहे तसं दाखवलं होतं.
आणि ज्यांना पाहायची
पण आता भरपूर चेंजमेंट झालाय, तोडफोड झाली.
असेल आमचं जुनं घर कसं होतं, खूप छान खूप नॅचरल होतं आमचं जुनं घर सुद्धा, खूप साऱ्या आठवणी होत्या. तर आपला जुना व्हिडिओ आहे जुन्या घराचा सुद्धा, म्हणजे तिथले सुद्धा ब्लॉग आहेत आपले.
बरेच ब्लॉग आहेत तिथले सुद्धा आपले आणि होम टूर पण दिलेले आहे. तर ब्लॉग पण पाहू शकता जुन्या घरातले आणि होम टूर पण पाहू शकता. तर तिथल्याच लॉनसाठी, घरासाठी आणि जे संत्र्याचे झाडं वगैरे काही गेले होते तर तेच थोडीशी लिस्ट आउट करून आणली यांनी की कुठले घ्यायचे. तर आणि ते गेले तर आतमध्ये ऊन खूप लागते म्हणून आम्ही एसी चालू ठेवून कारमध्येच बसलोय. म्हटलं नको आपल्याला स्पेशल काही घ्यायचं नाहीये, त्याच्यामुळे इथेच बसलोय आम्ही. तर हे पहा स्टँडची व्हरायटी आलेली आहे. तर मी म्हटलं एकदा पाहावा तुमच्यासाठी, कारण तुमच्यातल्याच बऱ्याच ताई एक दोनदा इथं आल्या आणि म्हणल्या की ताई स्टँड संपलेले आहेत. तर आता स्टँडची व्हरायटी इथं आलेली आहे, आपण पाहूयात की इथं कुठली कुठली व्हरायटी आली स्टँडची. ध्रुव चल. तर हे पहा, ही एक व्हरायटी आहे, ही एक डिझाईन आहे. तर हे कलर वगैरे करून भेटल ना सगळं. आता कसं आहे पावसामुळे थोडस हे झालेलं आहे. हे पण छान वाटतंय ना, 4 कुंड्याचं. हे 4 कुंड्याचं आहे.
तुला मागून घे.
पुन्हा हे पण 4 कुंड्याचंच आहे.
ज्यांना स्पेस कमी असेल त्यांना दोन कुंड्या ते.
ते पण हा, समजा जागा जर कमी असेल कुणाकडं बाल्कनीमध्ये वगैरे ठेवायला तर असं छोटंसं घेतलं 2 कुंड्यांचं तरी चालेल आणि इंडोर ठेवलं घराच्या आतमध्ये हे स्टँड तरी चालेल. आणि किमती पण रिझनेबल आहेत.
हे बघ, हे आपल्या
हा हे बघा इकडं पण आहे. पुन्हा ते दादा आणता येतं अजून. इकडं बघा हे लाकडीमध्ये
हे पण हे.
हे पण एक सिंगल आपल्याला हॉलमध्ये वगैरे साईडला ठेवण्यासाठी आहे ना.
नाही नाही, 11 11.
हे बघा आमचं जसं आहे ना हे सेम आहे. एक 8 कुंड्याचा, हा फक्त
कलर फक्त ब्लॅक आहे.
तुमचं तरी 8च कुंडाचं आहे, हे 10 कुंडाचं आहे.
हे 10चं आहे का?
एकदम कमी जागेत आणि जास्त कुंडा बसणार.
4 5 6 7 8 9, हा हे 10 कुंड्याचं आहे ना.
ते पण एक घेऊ, ते पुढे घे.
ते आहे.
हे कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कुंड्या ठेवण्यासाठी पहा चांगला ऑप्शन आहे हा.
अंग केलं कुठे?
हे बघ, हे दाखव.
आणि एक मिनिट, हे बघा हे झाड किती छान वाटतंय.
तिथं कुठं? कमी आहे.
म्हणजे हे काय डायरेक्ट विणलंय का भैया?
हो, विणलंय ते.
हे बघा कसं विणलंय कुंडीमध्ये झाडं लावूनच हे किती छान असं.
हे भारती, ही पांढरी रुई घ्यायची का?
हा
हा, त्या कुंडात काय अडचण नाही. लावून टाक.
बघा कुंडीमध्ये झाडं लावून ना याला डायरेक्ट असं याचे जे हे मुळं येतं, दुसरं म्हणजे असं लाकूड वगैरे दिसताना दिसतंय, पण मुळांना डायरेक्ट विणलेलं आहे यांनी. आणि वरती ज्यावेळेस याची ग्रोथ होईल त्यावेळेस खूप छान असं याचं वरती तयार होईल मस्त आहे ना.
हे दोन दोन झाडं घे नाही तर गाडीमध्ये नाही बसणार का?
कोणचे?
हे नेलेत का मोरपंखी?
हे
मोरपंखी नाही नेली वाटतं.
हा
पांढरी
कुठं लावायला आहे का?
आहे ना, आहे ना.
रुई घेतली ना आपल्याला एक.
कुठे?
गाडीत बसेल का?
हे पण स्टँड इथलं पण छान आहे बघा, हे 3
आंब्याच्या दोन्ही त्या कोपऱ्याला लावू ना आपण.
कुठं पायथ्याशी ठेवलेलं म्हणजे
कुंड्यासाठी मस्तच आहे.
तर बसायचे का दोन टाकायचे का?
तुमच्या मन मग काय.
टाका, टाकू तुम्ही.
2 मोरपंख ऑफिस साठी का?
हा,
हा घ्या मग. मोरपंख घेतले होते ना आपण, नेलते ना नाही का? तर स्टँडची प्राइस किती आहे भैया?
1500, 1100, 900 असं.
हॅलो,
हा घेवान तसे आहेत.
बोला ना.
ध्रुवा, आपल्या याच्यातलं एक आहे, व्हाईट आहे फक्त, आणि आपलं सायकलचं एक आहे आणि एक साईडचं 3 कुंड्याचं असं आहे.
मोठे बघून घ्या दोन.
वेगळं वेगळे आमचे स्टँड. हे पहा, दोन आम्ही मोर पंखाचे घेतलेत ऑफिससाठी. कमळाला काही फुलं आलेले नाहीये तिथं. पावसाचं वातावरण असल्यामुळे नर्सरी सगळी मस्त अशी ग्रीन झाली आहे छान सगळीकडं. इथे सगळा हा पॉइंट आहे ना, होय.
पट आहे ना.
तर हे पहा हँगिंग प्लांट्स किती मस्त आहेत. 150 रुपये फक्त याची प्राइस आहे, कोणतं पण घ्या. आणि हँग केलं त्याच्यानंतर आमच्या इथं काय आहे की पाणी द्यायचा थोडासा प्रॉब्लेम येतो, वरती चढून पाणी वगैरे देणं. आणि आम्ही हुकं वगैरे पण ठेवलेलं नाहीये. तर जे फ्लॅटमध्ये वगैरे राहतात त्यांच्यासाठी छान ऑप्शन आहे हा हँगिंग प्लांटचा. झाडं लावायला वगैरे जास्त जागा नसती खाली, जागा कमी असल्याच्या नंतर. तर अशा प्रकारचे हँगिंग प्लांट आणि ते स्टँड जे दाखवले ते त्याच्यामध्ये नेऊन आपण प्लांटेशन करू शकतो छोट्या जागेमध्ये सुद्धा. पहा किती छान वाटतात प्लांट हे सगळे. तर बरीच व्हरायटी आमच्याकडे सुद्धा आहे झाडांची.
होय भारती, तो पिंडीचा व्हिडिओ टाकला ना कालचा?
हा,
फास्ट सर्व्हिस आहे.
लय फार.
तर ह्याच नर्सरीवाल्या भैयांनी आम्हाला ती काल पिंड घरी घेऊन आलते ना, तर त्यांचीच नर्सरी आहे ही. तर ज्यांना स्टँड पाहिजे तर तुम्ही इथे येऊन एकदा व्हिजिट करू शकता, किंवा जो कॉन्टॅक्ट नंबर दिलाय त्याच्यावरती पण व्हॉट्सअपला जरी त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर ते तुम्हाला सांगतील याच्या किमती वगैरे सगळं काय असेल काय नाही.
ए भारती, एंट्रीला घ्यायचे का बघ आपल्या एंट्रीला.
हा, कुठं
कुठं लांब दुसरीकडे ते फार्म हाऊसच्या मंदिराच्या मागे.
कुठं ऑफिसच्या?
यो हे लय भारी आहे.
आता बघू, नंतर बघू एकदा.
नंतर बघू चला.
हे पण छान आहे ना. आमचा ध्रुव म्हणतोय आई हे खूप छान आहे. तुला आवडलं का हे?
हा.
ठीक आहे, आपण घेऊया आता. <laughs> चला आता.
चला.
हा चला. सहज माझी नजर पडली इथं पहा आंब्यांचे जे बॅग आहेत, म्हणजे ह्या आंब्याची झाडं आहेत, तर ह्या बॅगांमध्ये ना कोथिंबीर लावून दिलेली यांनी. तर कोथिंबीर घरी वापरण्यासाठी किंवा इथला जो स्टाफ आहे काम करणारे कामगार त्यांच्यासाठी असेल. हे पहा तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने लावली आहे. हे टाकले होते का धने? बऱ्याच ठिकाणी मला असं वाटतं यांनी होम पर्पज साठी म्हणजे घरी घरी यूज करण्यासाठी यांनी अशी कोथिंबीरीचे हे लावून दिले. तर बघा आंब्यांनी हे घरी घेऊन जात असतील मला असं वाटतं हे वापरण्यासाठी. बघा गावरान कोथिंबीर, कोथिंबीर लावून दिली काय याच्यात? हा घरी घेऊन जाता का? तर हे पहा एवढे झाडं घेतले तर, आणि स्वातीबाई म्हणली लय गरम होतं तुम्हीच जा. मग ध्रुव मी आणि ध्रुवाचे डॅडी आम्ही तिघच गेलो आणि झाडं आणले. कारण हा म्हणजे आणायला गेलो तो काय, आणि मग काय ह्यांची नजर पडल्यावरती मग ते झाडं काय वाचतेत का, मग ते लगेच गाडीच्या डिक्कीतच विचार न करता.
गाडी भरली सगळी आहे ना. हे मोरपंखचे ना.
हा ते ऑफिस साठी घेतले त्यांनी, गेस्ट हाऊस आणि ऑफिस साठी. तिकडं पांढरी रुई पण घेतली, मागच्या वेळेस नव्हती मिळाली आम्हाला.
तर इथे पहा, पुन्हा एकदा यांचा नंबर मेन्शन केला आहे, यांचं नाव आणि यांच्या ज्या नर्सरीचा बोर्ड आहे तो डायरेक्ट व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही सहज कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला काही झाडं किंवा मग स्टँड वगैरे पाहिजे असेल तर बरेच लोक विचारतात नंबर. त्यामुळं त्यानंतर घरी जाताना रस्त्यावरनं ध्रुवला दिसली ही फालुद्याची गाडी. मग त्याने आईस्क्रीमची जिद केली. म्हटलं चला मग थांबवून आईस्क्रीम घ्यावं, कारण पावसाळ्यामध्ये आईस्क्रीम खाण्याची एक मज्जाच वेगळी असते. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.